सध्या उपोषण आणि अण्णा हजारे हे समीकरण आपणा सर्वांनाच परिचित आहे. अण्णांच्या दोन हजार एकोणीस मधल्या उपोषणाचा आज सहावा दिवस. लोकपाल कायदा अस्तित्वात यावा यासाठी सुरू झालेलं अण्णांचं हे उपोषण कायदा होऊनही लोकपाल नियुक्तीसाठी अजूनही सुरूच आहे. अण्णांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अण्णांची भेटही घेतली आहे. उपोषण तोवर थांबवणार नाही जोवर लोकपाल नियुक्ती प्रत्यक्षात केली जात नाही आणि हा निर्णय नाहीच झाला तर आठ किंवा नऊ फेब्रुवारीला केंद्र सरकारने दिलेला पद्मभूषण हा पुरस्कारही परत करणार असल्याचं अण्णांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आपला शब्द न पाळण्यात काँग्रेसनं डॉक्टरेट केली आहे तर भाजप यात ग्रॅज्युएट असल्याचंही अण्णांनी म्हटलंय. रामलीला मैदानावर सुरू झालेलं हे उपोषण प्रस्थापित काँग्रेस सरकारच्या विरोधात होतं. आता उपोषण त्याच मुद्द्यावर आहे, परंतु प्रस्थापित सरकार भाजपाचं आहे. अण्णांच्या उपोषणाला पाठिंबा देणारे भाजप सरकार आता मात्र दुटप्पी भूमिका निभावत आहे. सध्या अण्णांच्या उपोषणाची अवस्था आणि भाजपची भूमिका म्हणजे मेरी बिल्ली मुझे पे म्याव अशीच झाली आहे. मात्र अण्णांच्या उपोषणाचा कालावधी जर आपण पाहिला तर लक्षात येतं की दाल में कुछ तो काला है. निवडणुकांचं बिगुल वाजलं की अण्णांच्या उपोषणाचं सत्र चालू होतं. अण्णांचं उपोषण म्हणजे फ्रॉड आहे अशी टीका सुद्धा अण्णांवर केली जाते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचे अनुसरण करणाऱ्या अण्णांची तुलना लोकांनी महात्मा गांधीजींशी सुद्धा केली आहे. तर दुसरीकडे अण्णा म्हणजे नथुराम गोडसेंचा अवतार आहेत. स्वतःला प्रकाश झोतात आणण्यासाठी आणि लोकांकडून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न अण्णांचा निष्फळ ठरत असल्याची खरमरीत टीका अण्णांवर होतीये. या विषयाच्या खोलात जाण्याचा प्रयत्न आम्ही केला तेव्हा आम्हाला एक अशी गोष्ट कळाली जी खरंच विचार करायला लावणारी आहे. अण्णांचं उपोषण म्हणजे शेतकऱ्यांची दिशाभूल आहे. अण्णा फ्रॉड आहेत अशा घोषणा देत अण्णांच्या उपोषणाच्या विरोधात एक उपोषण महाराष्ट्रातील भंडारा या ठिकाणी महाराष्ट्र युवा शेतकरी संघटना राबवत आहे. खरं तर त्यांचं हे उपोषण नेमकं काय आहे आणि कशासाठी आहे हे या संघटनेचे अध्यक्ष प्रियांक बोरकर आपणाला सांगत आहेत.
अ, नमस्कार, मी प्रियंक बोरकर. आम्ही मागील चार दिवसापासून अ, इथं उपोषणाला बसलो आहोत. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्र युवक शेतकरी संघटनेच्या वतीनं व शेतकरी आणि शेत शेतकरी आणि अ, शेतमजूर लोकांच्या वतीनं इथं दहा हजार लोकांचा अण्णा हजारेंच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. अण्णा हजारे हे निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून नेहमी नेहमी उपोषणाला बसतायत. दोन हजार तेरामध्ये दोन हजार चौदाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उपोषणाला बसते, दोन हजार एकोणवीसमध्ये दोन हजार एकोणवीसची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अण्णा हजारे उपोषणाला बसले.
त्या कारणानं ते जेव्हाही उपोषणाला बसले शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन बसतात, पण शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यानं सोडवला जात नाही. एक दिखावा करून त्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिशाभूल करतायत. त्या कारणानं ला-, भंडारा जिल्ह्यामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या धानाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही. या सर्व माध्यमातून, या सर्व लोकांच्या माध्यमातून, या सर्व शेतकरी आणि शेतमजुरांच्या माध्यमातून आणि युवकांच्या माध्यमातून आम्ही अण्णा हजारेंच्या खोट्या आणि दिखाऊ उपोषणाचा निषेध करतो. जय महाराष्ट्र.
देशातील भ्रष्टाचार थांबावा यासाठी लोकपाल असावा असा अण्णांचा आग्रह आहे. लोकपाल कायद्यासाठी अण्णांनी सोळा ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अकरा या काळात रामलीला मैदानावर उपोषण केलं. जनभावनांचा आदर करत काँग्रेस सरकारने त्या रात्री संसदेचं कामकाज चालू ठेवून कायदा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभेत हा कायदा मंजूरही झाला. राष्ट्रपतींनी या कायद्यावर स्वाक्षरी केली आणि गॅझेट सुद्धा निघालं. सत्तांतर झालं. सव्वीस मे दोन हजार चौदाला मोदी सरकार सत्तेवर आलं. अगोदरच्या सरकारने जी प्रक्रिया केली होती त्यांना आता फक्त पुढे न्यावयाचं होतं. म्हणजे अर्जांची छाननी करून सत्तेच्या पहिल्या सहा महिन्यात मोदी लोकपाल नियुक्त करू शकले असते. मात्र पाच वर्ष होत आली तरी त्यांनी अद्याप केलेलं नाही. अण्णांच्या उपोषणाला पाठिंबा देणारे मोदी सरकार आता मात्र मूग गिळून गप्प आहे. मात्र या सरकारला कुठल्याही प्रश्नाचं उत्तरही द्यायचं नाही आणि जनतेला या सरकारला काही विचारायचंही नाही असं ठरलेलं असल्यानं लोकपाल आता कुठेतरी बाजूला पडला आहे. लोकपाल नियुक्त करण्याबाबत अण्णांनी मोदी यांना तब्बल अडतीस वेळा पत्र लिहिली आहेत. या सरकारच्या काळात एकूण चार आंदोलनं सुद्धा झाली आहेत. त्यातील दोन हजार पंधरा मधील पहिली दोन आंदोलनं ही भूमी अधिग्रहण कायद्याला विरोध आणि वन रँक पेन्शन यासाठी झाली. दोन हजार अठरा मध्ये लोकपालसाठी अण्णांनी दोन वेळा आंदोलनं केली. त्यावेळी या सरकारने लेखी आश्वासन देऊन लोकपाल नियुक्ती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न यासाठी काही काळाची मुदत सुद्धा मागितली. ती मुदत आता टळून गेली आणि आता पुन्हा एकदा आंदोलन सुरू झालंय. मोदींचं मौन जिंकणार की अण्णांचं उपोषण हे आता ठरेलच. छप्पन्न इंचवाले मोदी आणि गांधीवादी विचारसरणी असणारे अण्णा असा हा मुकाबला आहे. अण्णा हजारे यांचं उपोषण ही अण्णांची कसोटी नाही, तर ही खरी आता मोदी सरकारची कसोटी आहे. मोदींनी आजवर कोणालाच उत्तरे दिली नाहीत. देशात जेव्हा जेव्हा कधी संवेदनशील प्रश्न निर्माण झाले तेव्हा तेव्हा मोदी यांनी धूर्तपणे मौन बाळगलं. त्यामुळे या आंदोलनात मोदी जिंकणार की अण्णा हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या अण्णांच्या उपोषणाबाबतीत काही प्रश्न प्रामुख्याने विचारले जात आहेत. ते म्हणजे अण्णांच्या मागे गर्दी किती आहे, अण्णा पुन्हा पुन्हा आंदोलन कशाला करत आहेत? दिल्लीत रामलीला मैदानावर दिसलेली गर्दी अण्णांच्या या आंदोलनात दिसत नाहीये.
कारण दिल्लीत अण्णांच्या अवतीभोवती असलेले अनेक जण आता पांगले गेलेत. अरविंद केजरीवाल अण्णांच्या लाटेतून मुख्यमंत्री झाले, किरण बेदी भाजपात सामील होत राज्यपाल झाल्या, इतर अनेकांना सरकारकडून लाभाची पदे सुद्धा मिळाली. मैं अण्णा हूं या टोप्या घालून मिरवणारेही आता गायब झालेत. मोदी सत्तेत येण्यापूर्वी सोशल मीडियावर अण्णांना पाठिंब्याचे अंगठे दाखवणारा मध्यम वर्ग, मेणबत्ती संप्रदाय सगळेच जण चाणाक्षपणे पळाले आहेत. अण्णांच्या उपोषणाला असणारा पाठिंबा आता मात्र कमी झाला आहे. प्रश्न तोच आहे, पण दोन आंदोलनातील फरक मात्र स्पष्टपणे जाणवतो आहे. जे लोक तेव्हा अण्णांचे चाहते होते, मनमोहन सिंग सरकारला दोष देत होते, ते आता अचानक तटस्थ झाले आहेत. नुसते तटस्थच नाहीत तर अण्णा आंदोलन करून काहीतरी वेडेपणा करत आहेत अशी दूषणे सुद्धा ते अण्णांना देत आहेत. आत्ताच्या अण्णांच्या आंदोलनात व पूर्वीच्या आंदोलनात फरक आहे तो हाच. अण्णा केवळ निवडणुकीच्या काळात जागे होतात किंवा ते संघाचे एजंट आहेत अशी टीका सुद्धा अण्णांवर केली जाते. वास्तविकता मोदी लोकपाल का नेमत नाहीत हे जनतेने आणि विरोधकांनीही मोदी सरकारला विचारायला हवंय. कायदा झाला असल्यानं त्यासाठी आता उपोषणाची गरज नाहीये, मात्र ती जबाबदारी पुन्हा एकदा अण्णांनी आपल्या खांद्यावर घेतलीय. यात त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे का? निवडणुकीच्या तोंडावर आपली धूसर झालेली छबी पुन्हा लोकांसमोर उभी करण्यासाठी हे उपोषणाचं हत्यार अण्णांनी उचललं आहे का? इतरांप्रमाणे अण्णांनाही मोदी दुर्लक्षित करू पाहत आहेत, त्यामुळे फडणवीस सरकार सुद्धा अण्णांना टाळत आहे. प्रश्न विचारणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं ही मोदी यांची नीतीच आहे आणि उपोषण करत राहणं ही अण्णांची. मोदी यांच्याकडे छप्पन्न इंचाची छाती आहे, मात्र त्यांनाही अण्णांचं हे उपोषण परवडणारे नाही. लोकसभा निवडणूक दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे आणि त्याच्या अगोदर मोदींना अण्णांशी मुकाबला हा करावाच लागेल.